हर हर छत्रपती शिवाजी महाराज की! गणपती बाप्पा मंगल मूर्ती!
आता मित्रांनो, आम्ही आहोत शिवाजी महाराज हॉस्पिटल पाशी. आम्ही आमच्या बसची वाट बघत आहोत. आम्ही जात आहोत रोहिडा गडावर. तर आता भेटूया पुढच्या भागात. चला तर मग.
माती मधुनी अंकुर वदनी यावे, जळगंगेचे जसे वाहते तैसे निर्मळ व्हावे. हे दुनिया, ही दुनिया, ही दुनिया माया जाळ.
दाखव, दाखव, दाखव. या मंदिराच्या इकडनं आम्ही आलो, ते बाजारवाडी गाव आहे. नमस्कार, हे आम्ही आता गडाच्या माथ्यावर आलो आहे. इथं बेफाट वारा सुटलाय, साधं उभं राहता येत नाहीये. खूप बेकार हवा सुटली इकडे. आणि अशा प्रकारे टीम मधल्या एका सदस्यांचा सोल गेलेला आहे आणि सध्या आता आम्ही सोलचं काम करतोय. काही मंडळी पाठीमागे राहून बाकी सगळ्यांना पुढे पाठवत आलेलं आहे. श्रावक, कसं?
आता आम्ही पोहोचलो आहोत गडाच्या गणेश दरवाजापाशी आणि हा आमचा राकेश काका जो लीडला होता, पण तो मदत करण्यासाठी पाठी राहिला आणि पुढच्या टीमला पुढे पाठवलं. पुढे जाऊया गणेश दरवाजा. चला.
हर हर फाळा पडून जायचं आहे.
बघा, हा आहे तो गणेश दरवाजा
अरे वा, किती सुंदर आहे.
आणि
टेकून माथा.
पायऱ्या सुरू होतात.
हा, आता मी गणेश दरवाजातनं वरती चाललोय.
इकडे खूप अशा कठीण पायऱ्या आहेत. पण आम्ही
उंच पायऱ्या आहेत.
खूप अशा उंच पायऱ्या आहेत इकडे, पण आम्ही करून घेऊ. आता आपण गणेश दरवाजातून येऊन गडाच्या दुसऱ्या दरवाजापाशी आलोय आणि तुम्ही बघतच असाल की या दरवाजाला दोन्ही बाजूला शिल्प आहेत आणि इकडे हत्ती पण आहे.
त्या शिल्पाचं नाव काय बाळा? शरभ.
शिल्प आहे.
हा, दोन्ही शरभ शिल्प आहेत. आता या दुसऱ्या दरवाजातनं आपण गडाच्या माथ्यावर.
पोहोचणार आहोत आणि त्या दरवाजातून पाणी पायऱ्यांवरून वाहत वाहत येतं आणि असं खाली जातं.
हा चला.
काही पाणी या होलात पण जातं. पप्पा दाखवा हा होल.
अरे हा हा, अरे हा होल आहे. हा, ते होलाचं पाणी कुठं जातंय?
या होलातनं पाणी इकडच्या टाकीमध्ये जातं. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा.
अरे बाप रे, हे पायऱ्या केल्या त्याला बघ. आता हे टाकं कशासाठी बनवलं असेल का सांग बरं? कारण की दरवाजापाशी असणारे जे सैनिक होते, ओके, त्यांना पाणी पाहिजे का नाही?
हो, टाकीतून.
त्यांना पाणी कुठून मिळणार? मग त्या पाण्याचं पाणी असतं झिरपणारं, ते या होलातनं खाली टाकीत पडतं आणि ते पाणी चांगलं राहतं 12 महिने, स्वच्छ पिण्यासारखं पाणी येते. ओके.
आता आम्ही पोहोचलो आहोत गडाच्या तिसऱ्या दरवाजावर आणि तुम्ही बघतच असाल की उजव्या साईडला आणि डाव्या साईडला दोन्हीकडेही हत्ती आहे. या साईडला पारसी भाषेतील ओळी आहे आणि ह्याच्यामध्ये देवनागरी आहे.
शिलालेख, देवनागरी लिपीतला शिलालेख आहे.
हा, आपण आता पुढे जाऊ.
आणि अशा प्रकारे आपण गडाचा माथा गाठलेला आहे. चला,
कसली करतोय हे तेल?
पान विंचू कसा पुढे पुढे चाललाय.
पण ते पाण्यात कसे राहतात?
कारण ते पान म्हणत नाही.
पान विंचू ते.
It is okay to fail, कळलं का? फेल झाल्यानंतरच नवीन संधीची आपल्याला जाणीव होते. तर शिवाजी महाराज.
आता आम्ही गडाच्या माथ्यावर आहोत आणि आम्ही त्याच्या बाजूलाच एक पाण्याचं टाकं लागतं आणि त्याच्या पुढेच एक मंदिर आहे. त्याच्या पाया पडून आम्ही गडाच्या उजव्या बाजूला आलो. तर आता आम्ही आहोत शिरवले बुरुजापाशी, इकडे डाव्या बाजूला हा आहे शिरवले बुरुज.
दाखव.
हे बघा.
हा आहे. आता शिरोले बुरुजापूर्ण आपण पुढे बाकीचे बुरुज बघणार आहोत. चला.
आता आम्ही शिरवले बुरुजाकडून दापोडे बुरुजाकडे आलो आहोत. ही सुंदर तटबंदी आहे. हे दुर्गसखे मित्र फोटो काढत आहेत.
हा,
चला तर मग बघूया.
पुढे बुरुजावरती हे आमचे मित्रमंडळी एकमेकांना सहाय्य करत आहेत त्यांचे त्यांचे फोटो काढण्यासाठी. खूप दिवस झाले डीपी लावले नाहीये कोणी.
बुरुजापासून थोड्या अंतरावर पुढे आलं की चुन्याचा घाणा लागतो. याच्यामध्ये चुना, गूळ, शिसा एकत्र करून एक लेप बनवायचे आणि ती तटबंदी लावण्यासाठी त्याचा उपयोग करायचा.
शिस लेप बनवायचे. हा आहे चुन्याचा घाणा.
आणि ह्याला बैल चालव.
हा
आता आम्ही चुन्याच्या घाण्यावरून आलो आणि आता आम्ही बुरुजावर आहोत.
बुरुजाचं नाव बुरुज
पाटणे बुरुज आणि इकडे आहे.
पाटणे बुरुज. काय
आणि इकडून आपण जात आहोत चिरफाटा बुरुजावर. आणि आता आपण जाऊया, चला.
खूप हवा वाहते आहे. हा आहे पाटणे बुरुज. हा चुन्याच्या घाणाच्या इकडून आम्ही पुढे वरती वरती चालत आल्यानंतर आम्हाला एक लागलं टाकं. टाकं करून परत आम्हाला दोन टाकी लागली, दोन बांधणीची टाकी. दोन बांधणीची टाकी करून पुढच्या बाजूला वर साईडला अंगाला आल्यानंतर हा पाटणे बुरुज लागतो. आता हा पाटणे बुरुज करून आम्ही चाललो आहोत चिलखती बुरुजाकडे. चला.
पाटणे बुरुज करून आलो आहोत वाघजाई बुरुजापाशी.
कुठला?
वाघजाई बुरुज. आणि आता आम्ही वाघजाई बुरुजापासून इकडे आलो आणि जे तुम्ही बघत असाल त्याला चोर दरवाजा बोलतात, जिकडून मावळे पळून जाऊन मुघलांना मारून परत यायचे.
अरे वा, मस्त मस्त. हा आहे चोर दरवाजा, गडवाचा चोर दरवाजा.
इकडून खाली जाऊन, इकडून आता आपण खाली नाही जाऊ शकत कारण की झाडी झुडपं झाली आहे.
हा, आता आपण जाऊ आहोत मंदिरापाशी. चला.
पप्पा.
हा, चल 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 चल, पुढे पुढे चल.
दरवाजापासून थोड्या अंतरावर पुढे आला की हा लागतो सर्जा बुरुज. आणि तो सर्जा बुरुज बघा किती छान गोल आकारामध्ये बांधलेला आहे आणि त्याचा दगडामार्गही किती सुंदर आहे.
वाव, किती सुंदर आहे. पूर्ण गोल आकारात हा, अर्ध गोल आकारात हा बुरुज बांधण्यात आलेला आहे. हा तटबंदी अजूनही चांगली शाबूत आहे, भक्कम आहे. गडाचा हा सुंदर असा सर्जा बुरुज.
सर्जा बुरुज करून आम्ही आता या बुरुजावर पोहोचलो आहोत आणि या बुरुजाचं नाव आहे सदन बुरुज.
सदर. सदर.
सदर बुरुज. आणि इकडेही हनुमानांचं मंदिर आहे. हनुमानांची मूर्ती किती सुंदर आहे, तुम्ही बघू शकता आतमध्ये जाऊन. हे बघा, गडावरील हनुमानाचं मंदिर. हे बघा किती सुंदर आहे मूर्ती.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
पार्वती पते हर हर
महादेव.
आता आम्ही पूर्ण गड पार करून आलेलो आहे आणि आता पाय दुखत आहेत, तर आईने गरम पाण्यामध्ये जाडं मीठ टाकलं आहे आणि त्याच्याने मी आंघोळ करणार आणि मस्त झोपणार आहे.
रोहिडागड भ्रमंती.
रोहिडागड दुर्गसखा संपूर्ण.